हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहोत नागपूरच्या सगळ्यात मोठ्या अं, मोठा ताजबाग हजरत बाबा.
हजरत बाबा
तुम्ही बघू शकताय.
सय्यद मोहम्मद ताजुद्दीन रहमत उल्ला.
तर मित्रांनो, हे नागपूरचं मोठा ताजबाग आहे आणि इथे खूप लांबून लांबून लोक येतात. ज्यांची काही मन्नत असली, ज्यांना काय खुळापणा लागलेला असणार तर त्या खांबाला चिपकायला येतात किंवा असं पण दर्शन घ्यायला येतात. तर आम्ही चाललो असंच असंच माथा टेकायला. तर चला, आम्ही पोचलेत बघा. तर हे उमरेड रोडवर आहे.
अरे बस की गुगल गोल्डी, तू बसणार तिथं हॉर्सवर?
इथे घोडा दिसला बघा, पण माझं बाळ काही बसले नाहीत, दोघं पण घाबरत होते, म्हणून चला आपण जाऊया आत. तर इथे बघू शकताय तुम्ही, स्क्रीनवर पण लाईव्ह दर लाईव्ह आपल्याला बघता येते. ताजुद्दीन बाबाचं आतनं दर्शन होऊ शकते ज्यांना जमत नसेल त्यांना. आणि इथे खूप मस्तपैकी दुकानं वगैरे सगळे लागलेले आहेत. चादर म्हणा, कशाचे फुल वगैरे सगळ्या गोष्टीचे, अगरबत्ती वगैरे. आणि इथे मॅडमचं झालं आहे पहिलाच फोटोशूट चालू. मुलांसोबत नुसता फोटोशूट दिसते या मॅडमला, बाकी काही <laughs> दिसत नाही. बट <laughs> ती आहे म्हणून माझ्या मुलांचे खूप सारे फोटोज आहेत. <laughs> मावशी असते म्हणून मुलांचे फोटो असतात बघा आपल्या. तर हो, इथे खूप मोठा मस्तपैकी झुमर लागलेला आहे. तुम्ही बघू शकताय, असं डोक्यावर असं वरच एवढा मोठा झुमर लागलेला आहे आणि हा दृश्य खूप मस्त दिसत आहे. असं कॅमेऱ्यात तुम्हाला समजत नसेल, पण रिअलमध्ये what a view man. तुम्ही एकदा इथे व्हिजिट करून बघा, किती सुंदर नजारा आहे. आणि एंटर होताच आपल्याला शांतता मिळते, म्हणजे आपलं मन कुठेतरी शांत होते, कुठेतरी तृप्त होते. तर हे नका बघू की आपण कुठल्या कास्टचे आहेत आणि आपल्याला जमत नाही, ही नाही ती नाही. हे बघा, सर्व धर्म समभाव. तर आम्ही पण तेच केलं आहे. देव आहे नाही आहे I don't know, but बघा अशा अशा जागेवर आल्यावर आपल्याला आपल्याच मनाला जाणवते किती शांतता मिळते. मला ह्या गोष्टीसाठी जाऊ वाटते, बाकी काहीही नाही. म्हणजे आपल्या मनाच्या शांतीसाठी कुठेतरी आपण जाऊन बसावं असं मस्तपैकी मोकळ्या ठिकाणी, एकदम मस्त सुंदर दिसेल अशा ठिकाणी. तर मी इथे आलेली आहे बघा मुलांना आणि बहिणीला घेऊन. तर इथे खूप दुरून दुरून येतात, खूपच मोठा आहे. आणि हे बघा, हे खांब आहेत, याला जे पण आजारी असले, कुणाचं काही दुखणं सुखणं असलं, ते तिथे जाऊन माथा टेकतात आपला. म्हणजे त्यांच्या भाषेत काय म्हणतात I don't know, but <clears throat> तिथे माथा टेकतात. मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तरी व्ह्यू बघा किती सुंदर दिसत आहे. इतका सुंदर दृश्य तुम्ही कसं नको म्हणणार स्वतःला. नागपूरमध्ये आल्यावर तुम्हाला इथे यायलाच लागते. आणि हे नागपूरचा सर्वात मोठा दर्गा आहे आणि इथे लेडीज सगळेजण अवेलेबल, म्हणजे सगळेजण बसू शकतात, सगळ्यांसाठी ही जागा मनसोक्त आहे. हजरत बाबा, हजरत ताजुद्दीन बाबा आपल्याजवळ सगळ्यांना घेतात, एवढा मोठा मन आहे त्यांचा आणि खूप भारी वाटते खरंच इथे. मी पर्सनली अनुभवलेलं आहे, इथे आल्यावर खरंच खूप मन शांत होते. आणि स्वच्छता बघा, इथे अजिबात घाण दिसणार नाही आणि किती सुंदर सजवलेला आहे दर्गा आपला. तर असं पण म्हणतात ज्यांना कुठलं बाहेरचं वगैरे म्हणजे खुळापणा लागलेला असेल, क वेगळेच करतात ना ते, त्यांचं पण इथे खूप मन शांत होते आणि त्यांनी थोडं बेटर फील करतात इथे आल्यावर. तर मी असं ऐकलं आहे, but I don't know, but मला तर खूप शांतता वाटत आहे, आपल्या आतमध्येच एवढं शांती फील होत आहे, असं वाटतं आहे इथेच बसून राहावं. आणि भरपूर लोकं असे असतात जे बाहेरगावाहून येतात आणि इथे येतात आणि राहतात आणि सगळ्या प्रकारची सोय सोयी सुविधा इथे आहेत. वॉशरूम, परत बाथरूम, सगळ्या गोष्टी आहेत इकडे पलीकडे. तर थोडं दर्गाच्या थोडं लांब आहे. तर इथे बघा बाळाला मी माथा टेकायला लावला, कसं माथा टेकत आहे बघा. चला, माझ्या बाळाला मी कुठेतरी शिकवत आहे की सर्व धर्म समभाव बाळा, कारण कुठेही आपल्याला हे नको. <clears throat> तर त्यालासुद्धा माहिती नव्हतं आपण कुठे आलो, पण त्याला पण आल्यावर खूप भारी वाटत आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त आहे ना खरंच. तर नक्की व्हिजिट करून बघा, तुम्ही येऊन बघा एकदा आणि तुम्ही म्हणणार ये क्या चीज़ है, हम कहाँ आ गए सिरियसली. तर मी पण हाच विचार केला आणि येऊन बघितली, खूप भारी वाटलं. आणि लहानपणापासून इथेच राहते मी नागपूरलाच, त्याच्यामुळे आमचं इथे येणे जा येणं जाणं असतेच. तर चला म्हणलं मुलांनासुद्धा घेऊन जाऊया आपण. इथे इंडियन, मुस्लिम सगळ्या बायका येतात, हिंदू सगळ्याच. तर इथे बघू शकताय तुम्ही, हे आपला दरबार आहे. आत जाऊ देत नाही लेडीजला, फक्त बाहेरून आपल्याला माथा टेकायला मिळते. तर आम्ही पण इथे लाईनमध्ये लागलेले आहेत, ते बघू शकताय. मस्ती चालूच असते मुलांची. तर हे फ्रेंड्स तुम्ही बघू शकताय लाईन भरपूर आहे, <clears throat> म्हणून आम्ही सगळीकडनं दाखवायचा प्रयत्न करताय किती मस्त आहे ते.
ते बांध इथे
तर इथे आम्ही आलो प्रसाद घेऊन, फूल प्रसाद जे काही मिळते तिथे ते सगळं.
झालं की प्रसाद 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 सारखा खायचा असतं मला.
आणि, आणि तोंडात टाकताच ना ते वेगळंच गुलाबाचं वगैरे मस्तच सुगंध येते. ते प्रसाद असं खरंच मन असं शांत झाल्यासारखं वाटत आहे आणि माझं आतून मला भारी वाटत आहे. असंच वाटत आहे इथेच बसून राहावं आणि खूप भारी वाटत आहे. तर आम्ही भरपूर वेळ इथे बसलेत मुलांना घेऊन, मग आणि परत उठलेत आणि सगळं दाखवायला लागले. हे काय आहे ना, आपलं आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचं म्हणल्यावर काही ना काही काही ना काही इकडे तिकडे बघून नवीन नवीन व्हिडिओ टाकावंच लागते. मेहनत भरपूर असते या गोष्टीत.
तर नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडेल, हाय फ्रेंड्स, नक्कीच फ्रेंड्स तुम्हाला आवडेल तर लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्ती. जे पण नागपूरमध्ये येतील त्यांनी इथे विजिट. हे ते खांब आहे बघा, ज्यांची पण बिमाऱ्या असल्या, हे छोटा आहे वाटते आणि तिकडचा मोठा आहे. तर हे इथे फेऱ्या मारावं लागते, म्हणजे आपलं दुखणं जाते आणि तिकडे आपल्याला काही <clears throat> खुळापणा वगैरे लागलेला असेल तर ते तिथे बरा होते असं म्हणतात. तर एवढे मोठे मोठे माणसं तिथे माथा टेकतात म्हणल्यावर काही ना काही असणार तेव्हाच होते हे सगळं.
नाही येत आहे.
इथे लुबान, अगरबत्ती हे सगळं आपल्याला तिथे, आणि तिथे जळत असल्या तिथे जळत आहे पण लुबान वगैरे, पण इथपर्यंत पूर्ण दर्गाभर त्याचं सेंट आहे. खरंच खूप भारी वाटते असं, म्हणजे कुठेतरी असं वाटते, म्हणजे पॉझिटिव्ह फिलिंग्स येते आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला ह्या सगळ्या जागेत आपल्याला दर्गा म्हणा, आपला मंदिर म्हणा, या सगळ्या गोष्टीत आपण कुठेतरी शांत होतो. इथे सगळ्या दुकानं लागलेली आहेत बघा, पार्किंगची खूप मोठी जागा आहे, इथे खूप मोठी जागा आहे. तर आम्ही जाता जाता मग आपण हलवापुरी घेतलंच पाहिजे दर्ग्यातली. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.